सुंदरवाडी कापूरगाव परिसर भडकेवाडी. सातबारा नोंदी अद्ययावत ठेवा. नवीन प्रस्तावित पुणे बेंगलोर ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे लवकरच जनतेच्या भेटीस. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, परिसरात शेअर करा, कमेंटमध्ये तसेच व्हॉट्सअप नंबर ९३०७६१६६३०वरती आपला अभिप्राय नक्की कळवा. धन्यवाद. असे हे रोवरवाले दिसले तर व्हॉट्सअपवरती कळवा.